Children. Good morning, madam. How are you today? We are fine. I am also very fine. आज आपण आज आपण दप्तरमुक्त आनंददायी शनिवार या उपक्रमा अंतर्गत आजचा आपला कितवा उपक्रम आहे? चौथा उपक्रम आहे. पहा, आपला हा आनंददायी शनिवार खरोखर आनंददायी वाटतो का रे? छान. या आनंदाबरोबरच आपल्याला या शनिवार अंतर्गत वेगवेगळ्या विषयावर माहिती मिळते, मिळते की नाही? त्यामुळे आपल्याला त्याविषयी ज्ञान पण होतं. आता आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत आणि त्याविषयी खूप महत्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. आगीपासून संरक्षण उपाययोजना, प्रथम उपचार, वियर मास्क, सकस आहार, वॉशिंग हँड्स, पावसाळ्यातील आजार, त्यामध्ये असणारा जुलाब हा आजार. मग आपण या माहि या आजारांविषयी किंवा या सर्व घटकांविषयी आपण आता आमच्या विद्यार्थ्यांकडून सविस्तर जाणून घेणार आहोत, एकानंतर एक.
नमस्कार, माझे नाव अथर्वानंत करंडे. मी आज तुम्हाला आगीपासून संरक्षण उपाययोजना याबद्दल काही माहिती सांगणार आहे. ऐकायची? हो. चला आपण सुरुवात करूया. आपल्या घरात काडीपेटी, लायटर असते का? हो. मग ते लहान मुलांपासून दूर दूर किंवा उंचावर ठेवले पाहिजे, नाहीतर लहान मुलं घेतील घेतलं तर त्यांना पोळू शकते. तुमच्या घरात वायर असतील, वायर आहेत? लाईटीचे बोर्ड, त्या बोर्डवर वज वजे ठेवायचे नाही आणि वायर जर तुटलेले असेल तर ते दुरुस्त करून घ्यायचे. जर बोर्डावर वजन ठेवले तर बोर्ड फुटला, त्याच्यात आग लागली तर वरील वस्तूमुळे आग वाढू शकते. दुरुस्त करून घेणार ना? तेवढे करून आपल्या घरात जर आग लागली आणि सगळ्या घरात धूर धूर झाला तर आपण पुढचे दोन हात असे आणि गुडघे खाली टेकून मुंडकं जमिनीच्या थोड्या अंतरावर ठेवून रांगत बाहेर आले पाहिजे, जेणेकरून आपल्या घशात खूप धूर जाणार नाही. ज आप तुमच्या घरात जास्त आग लागली तर तुम्ही एकशे एक या कॉलवर फोन करा. कोणत्या कॉलवर फोन करणार?
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समीक्षा अमोल शिंदे. मी आज वर्ग चौथी. मी आज तुम्हाला प्रथम उपचार याबद्दल काही माहिती सांगणार आहे. जर आपण मैदानावर, शाळेत किंवा खेळत असलात तर आपण आपल्याला खरचटले किंवा थोडेसे लागले तर आपल्या शाळेत फर्स्ट एड बॉक्स असला पाहिजे. जर फर्स्ट एड बॉक्स बॉक्स नसला तर आपण आपला आजार नीट होणार नाही, लागलेले नीट होणार नाही. म्हणून आपण या फर्स्ट एड बॉक्सच्या मदतीने औषध किंवा ट्यूब लावू शकतो. मग आता मी या हे आहे फर्स्ट एड बॉक्स, याबद्दल याच्यात काय काय असते याबद्दल मी माहिती सांगते. हा आहे कापूस आणि ही आहे ट्यूब. आपल्याला जर लागले तर ही ट्यूब ही ट्यूब लावायची आणि ही आहे बँडेज. ही बँडेज आपल्याला जर लागले तर आपण ही बँडेज ही बँडेज लावायची. आणि ह्या गोळ्या आहेत, या गोळ्या आपल्याला सर्दी किंवा खोकला झाला असेल तर अगोदर याची एक्सपायरी डेट बघायची आणि मगच या गोळ्या घ्यायच्या. आपल्याला जर खूपच लागले तर आपण डॉक्टरांकडे जावे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गौरी गणेश गलांडे, वर्ग तिसरी. मी आज वेअर मास्क याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. जर जर आपण कोठे गर्दीच्या ठिकाणी गेलो असेल तर मास्क लावावे, कारण जर दुस दुसऱ्यांना खोकला ताप असेल तर तर त्याचा खोकला ताप आपल्याला येऊ नये म्हणून आपण मास्क वापरले पाहिजे. जर शाळेत कोणाला खोकला, ताप, सर्दी झाला असेल तर त्या त्याला सांगावे मास्क लावून येत जा. जर आपण कुठे धुळीच्या प्रकारे गेलो असेल तर तेथे पण मास्क लावावे, कारण आपल्या नाकात व तोंडात धूळ गेली तर आपल्याला खोकला, ताप, सर्दी होईल. धन्यवाद.
मी अनुष्का अनंत करंडे. मी आज तुम्हाला सकस आहार याविषयी माहिती सांगणार आहे. आप-, आपण को-, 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 हिरव्या, हिरव्या पालेभाज्या, फळ, फळभाज्या व फळं खाल्ले, खाल्ले पाहिजे. हे, हे आपण खाल्ल्यानंतर आप-, हे स्ट्रॉंग व स्ट्रॉंग व स्ट्रॉंग राहतो. हे, हे तुम्ही खाणार का? हो. हे सर्व सकस आहार घेतल्या, घेतल्यामुळे आपल्या, आपल्या शरीराची आ-, स-, उंची किंवा आ-, उंची किंवा वाढ चांगली होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेष्ठ नितीन देवकते. आज मी तुम्हाला वॉशिंग हँड्स याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्ही ऐकणार?
हो.
जर आपण मैदानावर खेळायला गेलो तर आपल्या हातावर धूळ बसते, म्हणून आपण साबणीने किंवा साबणीने किंवा वॉशिंग हँड्सनी हात धुवावे.
हँड वॉश.
हँड वॉशनी हात धुवावे. जर आपण जर आपण कोणत्या प्राण्याला हात लावला तर आपण साबणीने किंवा हस हँड वॉशने हात धुवावे. जर आपण आपल्याला जर सर्दी खोकला झाला तर आपण तोंडाला हात लावतो तर आपले हात घाण होते, त्यामुळे आपले आपल्या हातावर धूळ बसते, म्हणून आपण हात स्वच्छ धुवावे. आपण जर शौचालयातून आल्यानंतर हात धुवावे साबणाने किंवा हश हँड वॉशने. धन्यवाद.
पहा, आज आमच्या विद्यार्थ्यांनी आपल्याला दप्तरमुक्त आनंदायी शनिवार अंतर्गत अतिशय महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आहेत यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्याला होतात.
हो.
मग या आजाराअंतर्गत एक नेहमी पावसाळ्यामध्ये त्रास देणारा आजार म्हणजे जुलाब. हा झाल्यानंतर किंवा होऊच नये यासाठी आपल्याकडं काही ठराविक उपाययोजना असल्या पाहिजे. मग पावसाळ्यामध्ये वातावरण हे दूषित झालेलं असतं. पाऊस पडल्यामुळे आजूबाजूला पाणी साचलेलं असतं, त्यावरती डास, माशा, अनेक सूक्ष्म जंतू, कीटक हे वाढतात आणि त्यावरती घोंगावतात. ते उठून आपल्या अन्नावरती बसतात. नकळतपणे आपण ते दुर्लक्षित झाल्यामुळे ते अन्न खातो, आजारी पडतो. यामधूनच आपल्याला होतो तो जुलाब. मग हे होऊ नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं आत्ता श्रेयसने सांगितलंय की प्रत्येक वस्तूला हात लावण्यापूर्वी आपण काय केला पाहिजे? हात धुवूनच अन्नाला किंवा एखाद्या पदार्थाला खाण्याच्या हात लावला पाहिजे, नंतर ते खाल्लं पाहिजे.
आणखी पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर आपण पाणी उकळून थंड करून प्यायलं तर निश्चितच या आजाराचा प्रतिबंध आपण करायला सोप्या पद्धतीने करू शकतो. म्हणजे जुलाबाला आपण प्रतिबंध होऊच नये यासाठी हा उत्तम उपाय असा आहे. स्वच्छता हा घटक कोणत्याही आजारामध्ये खूप जास्त महत्त्वाचा असतो, म्हणून आपण जास्तीत जास्त जर स्वच्छता पाळली तर निश्चितच जुलाबच काय असे बरेचसे आजार आपण होणारच नाही. यासाठी एकमेव स्वच्छता आपण जर पाळली तर निश्चितच हे आजाराला प्रतिबंध होण्यासाठी मदत होणार आहे. काय मग आजच्या या दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आपल्या चौथ्या उपक्रमामधील उपक्रम आवडलेत सर्वांना? याविषयी माहिती आपण इतरांना सांगणार? छान. आता तुम्ही छान माहिती इतरांना सुद्धा सांगणार आहात, म्हणून तुमच्यासाठी छान शाबासकी घेणार पण.
शाबास, शाबास, शाबास.